आपल्याबरोबर मावळ तालुक्यातले आमदार सुनील शेळके सुद्धा आहेत. सुनील शेळकेंवर आज अत्यंत गंभीर आरोप हे संजय राऊतांनी केलेले, त्याबद्दल आपण त्यांना विचारूयात. पण संजय राऊतांवर जाण्यापेक्षा, कारण तुम्ही त्याची उत्तरं देऊन देऊन कंटाळलेले असाल, पण मुद्दा असा आहे की कुंडमळाचा जो ब्रिज दुर्घटना घडली या बाबतीमध्ये आता पुढे काय, कारण अजून त्याच्यावर कुठलंच काही म्हणजे त्या दृष्टीनं पावलं पडलेली नाही आहेत.
नाही, मुळामध्ये तुम्हाला सांगतोय बघा, एखादी घटना घडल्यानंतर आपण त्याकडं गांभीर्यानं पाहतो, परंतु आम्ही मागच्या 2 वर्षापासून ह्या पुलाचं काम झालं पाहिजे याकरता मागणी केली. सार्वजनिक बांधकाम मंत्री तत्कालीन रवींद्रजी चव्हाण साहेबांनी त्यावरती मान्यता दिली, 8 कोटी रुपयाचा निधी दिला. निधी आल्यानंतर ना त्या कामाचं इस्टिमेट तयार करणं, त्याचे तिथल्या सर्व जो परिसर आहे त्याचं सर्वेक्षण करणं आणि इस्टिमेट तयार करून राज्य सरकारकडे सादर करून त्याची मान्यता घेऊन टेंडर प्रक्रिया करणं. ज्यावेळेला टेंडर ही निविदा होते त्या निविदेला टेंडरवरती जे कोणी कॉम्पिटिशनमध्ये किंवा जे कोणी येतील त्यांना ते काम दिलं जातं. या सगळ्या प्रक्रियेला 6-8 महिन्याचा कालावधी जातोच, हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. परंतु तिथं कोणी होतं का, मग एवढे दिवस काय केलं, कसा ब्रिज पडला, ब्रिज पडला, दुर्दैवी घटना घडली, 4 जणांचा निष्पापांचा बळी गेला. पण तो ब्रिज जो होता तो पादचारी मार्ग होता, त्यावरती शेतकऱ्यांना जा हे करणं. पण तुम्ही फोटोज पाहिले, फुटेज पाहिले, जवळपास 8-8, 10-10 टू व्हीलर आणि 100-150 अधिक लोक त्या पुलावरती उभे आहेत आणि त्याच्यावरती लोड येऊन तो कॉलेप्स झाला. मग अशा घटनेमध्ये आपण सरकारला किंवा तिथल्या प्रशासनाला दोष देत असताना लोकप्रतिनिधींनी देखील त्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे, ही तुमची भावना ही मान्य करू. परंतु तिथल्या पर्यटकांनी देखील या बाबतीत सतर्क राहणं किंवा आपण निर्बंध घातल्यावरती ते पाळले पाहिजे, ही भावना आमची आहे.
निश्चित तुम्ही म्हणता त्या भावनेशी अगदी आपण सहमत आहोत. तुम्ही ही सगळी प्रक्रिया सांगताय की प्रक्रियेमुळे हा वेळ जातो आहे. एक साधी गोष्ट आहे जी करता आली असती. तुम्ही म्हणताय टू व्हीलर त्याच्यावर नाही, तुम्ही दोन ठिकाणी दोन्ही बाजूला जर बार टाकले असते तर टू व्हीलर गेल्या नसत्या.
सगळं केलेलं आहे. बार होते, बोर्ड लावलेले होते, बार तोडून टाकले, बॅरिकेटेड आपण जे म्हणतो तिथं लोखंडी लावलेले ते पण तोडून टाकले. तोडायला वेळ लागत नाही, टू व्हीलरचा धक्का दिला, तोडून निघून गेले. माझं म्हणणं काय आहे, आपण एखाद्या प्रशासनाला किंवा अधिकाऱ्याला दोष देताना ती पण माणसं आहेत, पण माणूस म्हणून तिथं त्यांनी जी काळजी घ्यायला पाहिजे किंवा जिथं त्यांनी निर्बंध घालायला पाहिजे ते घालण्याचं काम केलं. पण नागरिकांनी सुद्धा त्याचा विचार करायला हवा. ठीक आहे, आता जे झालेली घटना आहे त्यातनं पुढं कशा पद्धतीने जाता येईल किंवा कसं त्यांना सरकारी मदत होईल.
बरं, आता काय, आता पुलाची काय स्थिती आहे? कारण आता निधी तर आहे, निधी त्यासाठी दिला गेला आहे.
साधारणतः आता पाऊस सुरू आहे, या साधारण ऑगस्ट सप्टेंबर नंतर ते पुलाचं काम नव्यानं सुरू होईल आणि एक वर्षभरात ते काम पूर्ण देखील होईल.
बरं, आता मुद्दा याच्यावर येतो की संजय राऊतांनी तुमच्यावर अत्यंत गंभीर आरोप केलेला आहे. तो आरोप करताना तुम्ही रॉयल्टी बुडवलीत, तुम्ही जमिनी बळकावलेल्या आहेत, अशा पद्धतीचे गंभीर आरोप त्याच्यामध्ये आहेत.
त्यामध्ये संजय राऊतांना कुठून पेपर मिळाले, काय माहिती मिळाली, त्यांचे जे कुणी दलाल खबरी आहेत त्यांच्याकडनं त्यांना अर्धवट माहिती त्या ठिकाणी मिळाली असं माझं मत आहे की जी प्रक्रिया भूसंपादनाची झाली ती सुनील शेळकेच्या जागेची नाही, तर संपूर्ण 3 ते 4 गावांची 1200 ते 1500 एकर जमीन ही MIDCने भूसंपादित केली आणि ती प्रक्रिया होताना काय अशी अनऑफिशियल होत नाही, कायदेशीर तरतुदीप्रमाणे होती आणि त्या पद्धतीनं माझी काय 30-40 एकर जमीन आहे ती
त्यांनी 93 हेक्टर वगैरे काय सांगितलेली आहे.
त्यांना 93 हेक्टर असेल तर निम्मी त्यांना निम्मी मला. 93 हेक्टर जागा
शेळके आणि शेळके कुटुंबियांच्या नावे आहे.
शेळके आणि शेळके कुटुंबियाची 93 हेक्टर जर जागा असेल तर निम्मी संजय राऊतांना निम्मी मला.
पण यातला गंभीर प्रश्न असा आहे की त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं या संदर्भात आणि SITची चौकशी लावा असं सांगितलेलं आहे.
कुठल्याही चौकशा लावा, चौकशा लावायला मी समर्थ आहे. जर मी चुकीचं काम केलं असेल तर मला शासन होईल, पण जर चुकीचं काम नसेल केलं किंवा त्यामध्ये जर काहीच निष्पन्न नाही झालं तर संजय राऊत काय करणार? ते राजकारण सोडणार का? त्यांना विचारून घ्या.
पण मग तुम्ही त्यांच्यावर काही करणार आहात का, म्हणजे अब्रू नुकसानीचा दावा वगैरे अशा पद्धतीने?
बघूया. मी सांगितलं की ते आरोप करताना आज बिनबुडाचे आरोप करतायत, त्यांच्याकडे जर कुठले ठोस पुरावे असतील तर त्यांनी ते द्यावे, मी त्यानंतर पुढचा निर्णय घेईल.
हे होते sunil shelke आपल्याबरोबर, जे संजय राऊतांनी त्यांच्यावर अत्यंत गंभीर आरोप केलेले आहेत, याची उत्तरं देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. परंतु कुंडमळ्याचा देखील जो पुलाचा दुर्घटना घडली या बाबतीतला देखील एक गंभीर प्रश्न होता. त्याही बाबतीत आता ते म्हणतायत पावसाळा संपल्यानंतर या पुलाचं काम आपण तातडीनं करणार आहोत. पाहत रहा prime time Maharashtra.